एका सामान्य व्यक्तीची म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील कथेवर आधारित चित्रपट जो आहे 26 एप्रिलला प्रदर्शित होणार होता. परंतु काल परवा असं कळालं की सेन्सॉर बोर्ड जो आहे त्यांनी तारीख बदलायला लावली. आता असा चित्रपटाची तारीख बदलण्यामागचं कारण काय आहे, कारण काय या चित्रपटात नेमकं आहे काय की सेन्सॉर बोर्डाला याची तारीख बदलावी लागली. मग सावरकरासारखा जो चित्रपट आहे त्या चित्रपटाची तारीख त्यांना बदलण्याची आवश्यकता वाटली नाही आणि मनोज जरांगे पाटील या चित्रपटाची तारीख का बदलावी लागली किंवा तशी परिस्थिती का निर्माण झाली, याच्यामागची कारणं काय आहेत, का मग नेमकं षडयंत्र रचलं जात आहे का कुठेतरी सरकारला याची भीती वाटते, या सगळ्या कारणांचा शोध आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की गेली 6 महिने महाराष्ट्रावर राज्य करणारा म्हणजे अनेक व्यक्तींच्या हृदयावर राज्य करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आपण पाहतोय की 26 एप्रिलला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट जो आहे, ज्याच्यामध्ये रोहन पाटील यांनी अभिनेत्याची भूमिका केलेली आहे, हा चित्रपट प्रदर्शित होणार होता. सगळ्यांना याच्या अपेक्षा होत्या की आता हा चित्रपट 26 तारखेला प्रदर्शित होतो आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या जीवनामधील जे प्रसंग आहेत, त्यांचे जे कार्य आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची उत्सुकता जी आहे महाराष्ट्रातील प्रचंड प्रमाणामध्ये लोकांना होती आणि तशा पद्धतीची आपण पाहतोय तयारी लोकांमधून होती, परंतु पाहण्यासाठीची. परंतु हा चित्रपट जेव्हा सेन्सॉर बोर्ड प्रदर्शित करण्यापासून रोखतं तेव्हा अचानकच हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडतो. कारण का असं रोखणंसुद्धा कुठेतरी जनतेच्या मनाला लागतं. तुम्ही अशा पद्धतीचं षडयंत्र जे आहे तुम्ही करू शकत नाहीत. तुम्हाला नेमकी कोणती भीती आहे, हा चित्रपट जो आहे त्याच्यामध्ये नेमकं असं काय आहे जेणेकरून तुम्ही हा चित्रपट प्रदर्शित करण्यापासून टाळतायत, यासाठी काही उठाव होतील, मोर्चे होतील, अशी परिस्थितीसुद्धा निर्माण होईल. मग हे सगळं जे आहे ज्या कारणासाठी तुम्ही हा चित्रपट थांबवता आहात, मग ते चित्रपट पाहण्यापेक्षाही जास्त जर अशा पद्धतीने तुम्ही अडवणूक करत असाल तर त्याची प्रसिद्धी जास्त होणार आहे. या गोष्टी लोकांपर्यंत भिडणार आहेत आणि याचे परिणाम जे आहेत तुम्ही जे अपेक्षित धरता या चित्रपट दाखवल्यानंतरचे, त्याच्यापेक्षा जास्त परिणाम जे आहेत मतदानावर आणि ह्या प्रक्रियेवर होणार आहेत. ज्याचं कारण तुम्ही असं म्हटलेलं आहे की आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुका चालू आहेत आणि निवडणुकांच्या तोंडावर हा चित्रपट प्रदर्शित करू नका, तर तो पुढे त्याची तारीख घ्या, हे जे म्हणताय याच्यामध्ये निवडणुकांचं आणि या चित्रपटाचा काही एक संबंध नसतानाही तिथे संबंध जोडण्याचा जो प्रयत्न होतो आहे हा जनतेच्या जिव्हारी लागतोय. आणि आपण पाहतोय की जनतेमधून अनेक प्रतिक्रिया अशा येत आहेत की तुम्हाला या म्हणजे चित्रपटाची एवढी भीती का वाटावी, असं नेमकं या चित्रपटामध्ये आहे काय, अशा पद्धतीची प्रतिक्रिया ज्या आहेत किंवा असे सवाल जे आहेत सरकारला जनता विचारते आणि सेन्सॉर बोर्डाला सुद्धा अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत जनता करत असताना आपल्याला पाहायला मिळते. आता इकडे आपण पाहतोय की सावरकर चित्रपट जो आहे निवडणुकांच्या तोंडावर तो प्रदर्शित झाला, त्याला तशी म्हणावी तशी प्रसिद्धी मिळाली नाही, परंतु त्या चित्रपटाला कुठेही अडवण्यात आलेलं नाही आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील आधारित जो चित्रपट आहे तिथं मात्र अडवणूक केली जाते आहे. ही भावना जी आहे ही लोकांची भावना आहे की अशा पद्धतीनं का होत आहे. मग जर तुम्ही अशा पद्धतीनं म्हणजे लोकांच्या भावनांना दुखावणार असाल, अपेक्षांना जर तुम्ही अशा पद्धतीनं दुखावणार असाल तर तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होईल का? तुम्हाला असं वाटत असेल की याचा मतदानावर परिणाम होईल, परंतु हा चित्रपट जो आहे अडवल्यानंतर सुद्धा तुम्हाला जास्त परिणाम दिसतील मतदानावर, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया जनतेतून येत आहेत. आता हा चित्रपट पुढे याचे अभिनेते जे आहेत त्यांनी सुद्धा असं म्हणजे आपली खंत व्यक्त करून दाखवलेली आहे की आमच्यावर अन्याय होतोय, अन्यायाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतोय. खरं म्हणजे या चित्रपटामध्ये असं रोखण्यासारखं काहीच नाही आहे आणि आम्हाला जरी असं असेल तरी आम्ही सेन्सॉर बोर्डाचे आणि जे काही निर्णय दिलेला आहे त्यानुसार आम्ही 21 जूनला हा चित्रपट प्रदर्शन करणार आहोत, अशा पद्धतीचं विधानसुद्धा त्यांनी केलेलं आहे. नेमकं आपल्याला या सगळ्या घडामोडीबद्दल काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.